2025 मध्ये शनिदेव चांदीच्या पावलांनी चालणार, या राशी होणार गडगंज श्रीमंत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझा स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 2025 हे वर्ष ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे, कारण शनिदेव चांदीच्या पावलांनी चालणार आहेत. शनिदेव न्यायाचा देवता मानले जातात आणि कर्मानुसार फळ देतात. त्यांच्या चांगल्या प्रभावामुळे व्यक्तीला प्रगती, समृद्धी आणि सुखशांती प्राप्त होते, तर त्यांच्या प्रतिकूल प्रभावामुळे आव्हानं, अडचणी आणि संघर्षांचा सामना करावा लागतो. 2025 मधील शनीचे गोचर म्हणजे राशी परिवर्तन काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. या व्हिडिओत आपण त्या राशींची सविस्तर माहिती घेणार आहोत ज्या राशींना शनिदेवांचा विशेष आशीर्वाद लाभणार आहे. शनीचे महत्त्व आणि चांदीच्या पावलांचा अर्थ. शनी ग्रह कर्म, न्याय, अनुशासन आणि धैर्याचा कारक मानला जातो. चांदीच्या पावलांनी शनीचा प्रभाव अधिक सकारात्मक मानला जातो. चांदी ही शुद्धतेचे प्रतीक असून ती समृद्धी, सौभाग्य आणि चांगल्या आरोग्याचा परिचायक आहे. चांदीच्या पावलांनी चालण्याचा अर्थ असा आहे की शनीचा प्रभाव ज्या राशींवर असेल त्यांना त्यांच्या परिश्रमाचे दुप्पट फळ मिळणार आहे. शनीचे गोचर त्यांच्या शत्रू राशी किंवा अशुभ स्थानी असेल तर त्रास होऊ शकतो, परंतु ज्या राशींवर शनी प्रसन्न असेल त्या राशींसाठी हे गोचर सुवर्णकाळ ठरतो. शुभ राशी आणि त्यांचे लाभ. 1. वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी 2025 हे वर्ष भरभराटीचे ठरणार आहे. शनीचा प्रभाव विशेषतः आर्थिक क्षेत्रात होणार आहे. आर्थिक प्रगती, आर्थिक लाभ होणार आहे. गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळणार आहे. व्यवसायामध्ये वृद्धी होणार आहे. नवे करार आणि प्रकल्प यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. कुटुंबात शांती आणि सुखाचे वातावरण राहील. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी होऊन मानसिक शांती प्राप्त कराल. 2. सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हे वर्ष प्रतिष्ठा आणि यशाचे असणार आहे. शनिदेवांच्या कृपेने तुम्हाला मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळेल. करिअरमध्ये तुमच्या मनासारखे यश मिळणार आहे. व्यवसायात तुम्हाला दुप्पट फायदा होणार आहे. या काळात जुने वाद मिटतील. घरगुती नात्यांमध्ये सुधारणा होणार आहे. एकमेकांप्रती आदर वाढणार आहे. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल आणि नव्या लोकांशी मैत्री होतील. परदेशात कामाच्या किंवा शिक्षणाच्या निमित्ताने जाण्याची संधी मिळणार आहे. 3. तूळ राशी. तूळ राशीच्या व्यक्तींना शनिदेव विशेष आशीर्वाद देणार आहेत. 2025 हे वर्ष करिअर, आरोग्य आणि नातेसंबंधांसाठी सकारात्मक ठरणार आहे.
तुम्ही विचार कर्जामुळे परेशान होता ते जुने कर्ज आता फिटणार आहे. तुमच्या संपत्तीमध्ये डबल वाढ होणार आहे. नवे प्रेमसंबंध जुळतील आणि तुम्ही आधीच प्रेमामध्ये आहात तर त्या नात्यात गोडवा येणार आहे. नवीन नोकरी, वेतनवाढ आणि व्यवसायात यश मिळणार आहे. मानसिक संतुलन राखण्यासाठी योग आणि ध्यान फायदेशीर ठरेल. 4. मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी शनिदेवांचे गोचर अत्यंत फलदायी ठरणार आहे. व्यवसायामध्ये जे तुम्ही कठोर परिश्रम केले होते त्या परिश्रमाचे तुम्हाला या काळात फळ मिळणार आहे. या काळात तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर का गुंतवणूक केली तर त्या गुंतवणुकीमधून तुम्हाला खूप मोठा नफा होणार आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढी तुम्ही गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला नातेवाईकांचा आधार मिळणार आहे. तुम्हाला याआधी आरोग्याच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या आता दूर होणार आहेत. तुमची आर्थिक प्रगती खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्यामुळे समाजात प्रतिष्ठा वाढेल. 5. कुंभ राशी. कुंभ राशीचे जातक शनिदेवांचे अत्यंत प्रिय मानले जातात. त्यामुळे या राशीसाठी 2025 चा काळ अनुकूल ठरणार आहे. आयुष्यातील अस्थिरता कमी होईल आणि स्थिरता येईल. तुमच्या कल्पनांना योग्य दिशा मिळेल आणि तुम्ही याआधी नोकरीमध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये जी मेहनत घेतली होती त्या तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळणार आहे. तुमची आर्थिक प्रगती चांगलीच बदलून जाणार आहे. त्या प्रगतीचा तुमच्या कुटुंबावर खूप चांगला परिणाम होणार आहे. या वर्षात तुम्ही घर किंवा जमिनीची खरेदी करण्याचे मोठे योग आहेत. नात्यांमध्ये विश्वास आणि सामंजस्य वाढेल. आर्थिक स्थिती बदलल्यामुळे घरातील वातावरण आनंदाचे राहणार आहे. स्टार इतर राशींच्या व्यक्तींनी काय काळजी घ्यावी? ज्या राशींवर शनीचा प्रभाव मध्यम किंवा कमी असेल त्यांनी संयम आणि सतर्कता बाळगावी. नेहमी चांगले कर्म करा. फाजील आत्मविश्वास किंवा अहंकार टाळा. शनिदेवांच्या उपासनेसाठी शनिवारी व्रत ठेवा. स्टार शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. शनीच्या प्रभावाचा सकारात्मक परिणाम होण्यासाठी खालील उपाय करा. 1. शनिदेवाची पूजा करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. शनी चालीसा आणि दशकृत शनी स्तोत्राचे पठण करा. 2. दानधर्म करा. गरजूंना काळे वस्त्र, लोखंडी वस्तू, तीळ, तेल किंवा चपला दान करा. गरीब आणि अपंग व्यक्तींना अन्नदान करा. 3. हनुमान उपासना करा. मंगळवार आणि शनिवार हनुमान चालिसाचे पठण करा. हनुमानाच्या मंदिरात गुळ आणि चण्याचे प्रसाद द्या. 4. काळ्या वस्त्रांचा त्याग करा. शक्यतो काळ्या रंगाचे कपडे टाळा, कारण ते नकारात्मक ऊर्जा दर्शवू शकतात. 5. ध्यानधारणा करा. मनाची स्थिरता राखण्यासाठी ध्यानधारणेचा सराव करा. ओम शं शनैश्चराय नमः मंत्राचा जप करा. 2025 हे वर्ष काही राशींसाठी जीवनातील सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. वृषभ, सिंह, मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींनी मेहनतीवर भर दिल्यास शनीच्या कृपेने यश, समृद्धी आणि स्थैर्य प्राप्त होईल. चांगल्या कर्मावर विश्वास ठेवून शनिदेवांची उपासना केल्यास त्यांचे आशीर्वाद मिळवता येतील. शनीचे चांदीच्या पावलांवरील वाटचाल तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी उपयोगी ठरतील. फक्त श्रद्धा आणि संयम राखणे महत्त्वाचे आहे. यश तुमच्या हाती लागणारच. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.